मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता थोड्या वेळातच बाप्पाचे आगमन होईल. आर्या आणि हे गेलेत बाप्पाला आणायला आणि माझी पण सर्व तयारी झाली आहे. हे पहा, देवपूजा झाली आहे. देवपूजा सकाळी लवकरच झाली आहे आणि इथे औक्षणाचं ताट पण तयार करून ठेवलंय आणि माझा स्वयंपाक पण झालाय अर्धा. इथे वाटाण्या बटाट्याची भाजी केली आहे, वरण भात पण झालाय, पीठ मळून ठेवलंय आणि बाप्पाची पण सर्व तयारी झाली आहे. हे पहा, बाप्पांचं आगमन झालंय. यांचा फोन आला होता आत्ताच.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हा हा.
हम्म, जय बाप्पाची.
आता आरती करायची आहे. प्रसादाला मी डेसिकेट कोकोनटचे मोदक केले.
वंदन करावं लागेल. करू का?
हा करा, आरती करताना करायलाच लागेल.
हा.
आरती केल्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवला, आम्ही सर्वांनी प्रसाद घेतला. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथं संपवते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.